शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज बुधवार 18 सप्टेंबर 2024. हळदीला आतापासूनच मागणी वाढल्यामुळे हळदीच्या दरामध्ये जबरदस्त सुधारणा पाहायला मिळत आहे. मग महाराष्ट्रात संपूर्ण हळदीला काय बाजारभाव मिळतोय पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1981 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 14,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 12,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण जास्तीत जास्त दर मिळाला 13,925 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 201 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 14,800 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे हळदीला 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,370 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 14,100 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे 13,300 रुपयाचा. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आहे 166 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपयाचा, जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपयाचा, तर सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 12,800 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे 970 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 14,800 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 13,800 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 201 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, जास्तीत दर मिळाला 14,800 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे 13,000 रुपयाचा. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.